नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या मनोरंजन मराठी ब्लॉगमध्ये. तर आमच्याकडे रोजचा पाऊस चालू आहे, एक दिवससुद्धा उघडत नाही. थोडाफार उघडतो अजून येतो, थोडाफार उघडतो अजून येतो. आणि आमच्या डांगरवाडीचं शेत गवताने इतकं भरलं आहे डांगरवाडीमुळं, ते डबल डांगरवाडी लावल्यामुळं इतकं गवत झालं आहे. पहिले एकदा डांगरवाडी काढली ना तेव्हाच बस झालं होतं, पण दुसऱ्यांदा लावल्यामुळं ते खूपच गवत झालं. आणि त्याच्यात आता पावसामुळे हे वावरसुद्धा लेट होत आहे तयार करायला. त्याच्यातलं अजून गवत काढायचं. आता माणसं भेटले गवत काढायला तर बरं, नाही तर गोल वगैरे मारून द्यावा लागेल. मग अजून त्याच्यात 15-20 दिवस जातील. तर आम्ही दुसऱ्यांदा डांगरवाडी नव्हती लावली पाहिजे, ती चूकच झाली. आता हे पावसाळ्याचं पीक लेट होतं आहे त्याच्यामुळं. आणि डांगरं बी तर काय एवढे परवडले नाही, सगळे पावसाने खराबच जास्त झाले. आणि बाकीचे तर त्या गवतात इतके डांगरं सुटले, इतके डांगरं सुटले, बापरे, त्या गवतात पायसुद्धा ठेवशी वाटत नाही. जेवढे दिसले तेवढे मजुरांनी तोडले आणि बाकीचे तसेच सोडले. कोणचं का होईना पीक हे पावसाळ्याच्या आधीच निघलं पाहिजे, मे महिन्यामध्ये, नाहीतर शेतकऱ्याच्याच अवकळा होत्या. तर पीक बी व्यवस्थित निघत नाही आणि आपल्या शेताची बी मशागत होत नाही. आणि मशागत झाली नाही म्हणजे वावर गंजून जातं गवताने. तर त्या डांगरवाडीत इतके डांगरं सुटले, तर काल पण भरपूर डांगरं नेले आणि इकडं पण गोणी भरून ठेवली, अजून काय आले नाही ते घ्यायला. तर हे बघा आमच्या डांगरवाडीच्या शेतातलं गवत, खूपच गवत झालंय. आणि इकडं बघा आमची मक्का वगैरे लावेली.